जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. नवीन VB गिरामजी योजना रद्द करून जुनी मनरेगा कायम ठेवण्याची मागणी. संसदेने मंजूर केलेली नवीन VB गिरामजी योजना रद्द करून जुनी व प्रभावी मनरेगा योजना कायम ठेवावी, अशी मागणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी नंदुरबार धुळे जिल्हा कमिटी धुळे शाखा यांच्या वतीने करण्यात आली. यासंदर्भात कम्युनिस्ट LR Rai यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, मनरेगा योजना ही गेल्या अनेक वर्षांपासून देशात सर्वाधिक प्रत्यक्ष रोजगार देणारी योजना असून जागतिक पातळीवर तिची दखल घेण्यात आली आहे. प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ जोसेफ स्टिग्लिट्स यांनीही या योजनेचे कौतुक केले आहे. मात्र केंद्र सरकारने नव्या योजनेत निधी वाटपाचे प्रमाण पूर्वीच्या 90 ते 10 ऐवजी 60 ते 40 असे बदलून राज्य सरकारांवर अतिरिक्त आर्थिक बोजा टाकला असल्याचा आरोप करण्यात आला. तसेच नवीन योजनेअंतर्गत सुरू होणाऱ्या कामांसाठी केंद्र सरकारची मंजुरी आवश्यक असल्याने प्रत्यक्ष रोजगार उपलब्ध करून देण्याच्या प्रक्रियेलाच अडथळा निर्माण होणार असल्याची चिंता व्यक्त करण्यात आली. जागतिक आर्थिक मंदी आणि कोरोना काळात मनरेगा योजना गरीब व गरजू जनतेसाठी आधार ठरली होती. त्यामुळे ही योजना रद्द न करता अधिक मजबूत करून त्यामध्ये पुरोगामी सुधारणा करत सुरू ठेवावी, अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली.
रोजगार हमी कायदा मनरेगा याला रद्द करून नवीन ग्रामीण रोजगार विधेयक आणण्याचं केंद्र सरकारच्या बद्दल आज आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष, नंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, पुरोगामी विचार मंच स्ट्रॉंगली निश्चित करत आहोत. आज आम्ही पाटील साहेबांना मेमोरेंडम दिलेला आहे. या कायद्यातून महात्मा गांधीचे जाणीवपूर्वक नाव वगळण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे हा कायदा मोडीत काढून आपल्याला नवीन विधेयक आणण्याचा प्रयत्न करतायत. हा विधेयक आला तर कामगारांना रोजगार मागण्याचा जो हक्क आहे तो हिरावला जाणार आहे आणि मजुरांना कंत्राटद्वारा किंवा स्थानिक प्रशासन व जमीनदार यांच्या दयावर जगावं लागणार आहे. मनरेगाची कोविड काळात भारतीय लोकांना किती मदत झाली हे कदाचित केंद्रीय सरकार विसरून गेलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पूर्वी मनरेगा हे पूर्ण केंद्रीय सरकारच्या आवाक्यात होतं. आता 40% कॉन्ट्रीब्युशन हे आपल्याला राज्य सरकारला द्यावं लागेल. त्याच्यामुळे हा आर्थिक लोड सर्वसामान्य माणसांवर येणार आहे. धन्यवाद.